कधी कधी एखादी भावना मनात येते आणि शांतपणे बसते. ती आवाज करत नाही, पायांचे ठसे सोडत नाही, पण जागा मात्र खूप घेते. मनाच्या कोपऱ्यात खोलवर उतरत जाते आणि कधीतरी समजतं, हे काही साधं नाही, हे प्रेम आहे. त्या भावनेची सुरुवातही अगदी तशीच झाली. ना ठराविक क्षण, ना कोणती दृश्य, ना काही ओळख, फक्त एक हळूशी धडधड, जी मनाला पहिल्यांदा जाणीव करून देत होती की काहीतरी सुंदर जन्म घेते. पण प्रेम जेव्हा जन्मतं तेव्हा त्यासोबत एक सावलीही जन्मते, गमावण्याची भीती. आणि ही भीती अगदी सौम्य भासली तरी मनाला कधी कधी चटका देते. मनाला सुरुवातीला सगळं खूप हलकं वाटत होतं, जणू उडत असल्यासारखं. श्वासही मऊ होत चालले, विचार सुंदर होत चालले आणि आत एक तार लय धरू लागली होती. ही लय प्रेमाची होती, पण तिला एक विरहाची छाया सतत स्पर्शून जात होती. जणू प्रेम आणि दुःख हातात हात घेऊन फिरत होते. कधी कधी प्रेम म्हणजे मिळणं नसतं, तर प्रेम म्हणजे जाणवणं असतं. मनाला हे खूप लवकर समजलं होतं. काही क्षण असे येतात जेव्हा भावना शब्दांच्या पलीकडे असतात, काही तुलनेशिवाय, काही नियतीशिवाय, काही अर्थाशिवाय, पण खरी असतात. त्या भावनेत एक विचित्र शांतता होती. कधी कधी मन आनंदाने भरून येत होतं, तर दुसऱ्या क्षणी एक न सांगता येणारं दुःख. जणू प्रेम आणि वेदना एकमेकांना समजावून सांगत होते की दोघांचीही जागा इथे आहे. ही भावना वाढत गेली, इतकी की मन तिला थांबवण्याचा प्रयत्न करत नव्हतं. रोखणाऱ्या गोष्टी नव्हत्या, कारण तिला कोणतंही नाव नव्हतं. ती कुणाशी जोडलेली नव्हती, ती कोणत्या नात्याने बांधलेली नव्हती. ती फक्त अनुभूती होती, शुद्ध, सपाट, पण खोल. पण एक दिवस जाणवलं, जितकं प्रेम वाढत होतं तितकंच अंतरही, तितकंच गोडवा आणि तितकीच वेदना. कधी कधी मन विचारत असे, ही भावना इतकी सुंदर असूनही का टोचते? उत्तर मात्र प्रत्येक वेळी एकच, कारण तिच्यावर हक्क नाही. हक्क नसलेलं प्रेम सगळ्यात सुंदर असतं, पण सगळ्यात वेदनादायकही. मनातलं प्रेम आता खोलवर गेलं होतं. ते शांत बसत नव्हतं. ते चालत होतं, धावत होतं, ओघळत होतं. काही रात्री मनाकडे शब्द नव्हते, फक्त आठवणीसारखी भावना उमलत होती, ज्यांची कधी निर्मिती झालीच नव्हती, पण तरीही जपाव्या वाटत होत्या. त्या भावना कधी कधी मनाला विचारत, मी एवढी का वाढते? मन काही बोलू शकत नसे, कारण उत्तर होतं, तू थांबली नाहीस म्हणून. प्रेम जेव्हा थांबत नाही तेव्हा ते वेदना बनतं, पण ही वेदना हे गोड असते, जणू पावसाच्या थेंबावर सूर्याची किरणे चमकावीत तशी. कधी मनाला असं जाणवत असे की प्रेम मिळालं नाही तरी प्रेम होतं.
कोणी सोबत नव्हतं तरी वाटत होतं की कोणीतरी आहे. हीच भावनेची ताकद. कालांतराने प्रेमाची लय अधिक खोल गेली. शांत क्षणांमध्ये ती मनाला वेढून टाकत असे. वाटे एकीकडे आनंद आहे आणि दुसरीकडे हलकीशी पोकळी. ही पोकळी प्रेमाची खरी ओळख आहे. मनाचे बंध आता विचित्र झाले होते. काहीही न मिळत असूनही मिळाल्यासारखं वाटत होतं आणि काहीही न गमावता गमावल्यासारखं वाटत होतं. प्रेम म्हणजे विरोधाभासांची जुळवाजुळव. मनाला त्या क्षणी एक सत्य कळलं, प्रेम स्वतःचं असलं तरी ते पूर्णपणे कधीच आपलं नसतं. ते मुक्त असतं, जसं वारा स्पर्शतो, थांबत नाही. कधी कधी मनाला वाटतं ही भावना विसरावी, पण विसरणे शक्य नव्हतं, कारण ती विसरण्यासाठी जन्मलीच नव्हती, ती जपण्यासाठी होती. आणि मग एक दिवस मनाला जाणवलं की प्रेमाने दिलेली वेदना ही शिक्षा नाही, ती आठवण आहे की आपण एखाद्या भावनेला मनापासून जपलं होतं. प्रेमाचं सौंदर्य ह्यातच होतं. ते शेवट नसतं, ते उघडपणे मिळत नाही, पण आत शांतपणे टिकून राहतं वर्षानुवर्षे. प्रेम आणि वेदना आता एकत्र राहायला शिकले होते. आनंदाच्या क्षणी वेदना डोकावत नसे आणि वेदनेच्या क्षणी प्रेम हात धरत असे. हे दोन एकमेकांना पूर्ण करत होते. आणि शेवटी मनाने एक गोष्ट मान्य केली, ही काही भावना मिळवण्यासाठी नसतात, त्या अनुभवण्यासाठी असतात. आणि प्रेम ही त्यातली पहिली. ही कथा कधीही संपली नाही, कारण प्रेम श्वासासारखं होतं, थांबत नाही, नाव नसतानाही जगत राहतं. दुःख आणि गोडवा हे दोन्ही मिळून मनाला एक पूर्णत्व देऊन गेले. हीच प्रेम कहाणी, नाव नसलेली, व्यक्ती नसलेली, पण मनाच्या ठोक्यांमध्ये कायमची बसलेली.